तर आज आपण खास मुलांसाठी छान असा स्पॉन्जी जाळीदार रव्यापासून cake बनवणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे आणि शिवाय घरातल्याच साहित्यात तयार होते. चला तर मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तर इथं मी पाऊण कप रवा घेतला आहे, म्हणजे एक कपाला थोडासा कमी घेतलेला आहे, म्हणजेच पाऊण कप रवा घेतला आहे. रवा तुम्ही बारीक घ्या, मोठा घ्या, कुठलाही घ्या तरी चालतो. आपल्याला तो असे मिक्सरमधूनच नंतर बारीक करायचा आहे. तर त्याच्यामध्ये मी इथं अर्धा कप गरम दूध घातलेलं आहे. एकदम कडकडीत गरम नाही, पण थोडंसं कोमट दूध याच्यामध्ये घालून घेतलं आहे, अर्धा कप दूध. आणि 3 टेबलस्पून दुधावरची साय घालून घेतली आहे. 2 दिवसाची साय असेल तरी चालतं. याच्यामध्ये रव्यामध्ये छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून आपल्याला 10 मिनिटाची रेस्ट द्यायची आहे. आता जोपर्यंत ते रेस्ट घेत आहे तोपर्यंत ज्या भांड्यामध्ये आपण cake बेक करणार आहोत त्या भांड्याला तयार करून घेऊया. तर इथं मी छोट्याशा ह्या पातेल्यामध्ये cake बेक करणार आहे. तर त्याला थोडंसं मी इथं तेल लावून घेतलं, त्याच्यावरती असा बटर पेपर लावून घ्यायचा आणि साईडने थोडासा बटर पेपर लावून घ्यायचा आहे. आणखी असा बटर पेपर जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही तेल लावल्यानंतर त्याच्यावरती मैदा थोडासा डस्ट करायचा आणि एक्स्ट्राचा मैदा काढून घ्यायचा. असंही भांडं तुम्ही तयार करू शकता. आता ज्या मोठ्या भांड्यामध्ये बेक करायला घेणार आहे cake त्या पातेल्यामध्ये मी इथं मीठ टाकून घेतलं आहे. हे मीठ अगोदरच मी बेकिंगसाठी वापरलेलं आहे, त्यामुळे त्याचा कलर चेंज झाला आहे. त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवून घ्यायचं, झाकण ठेवून घेतलं आणि आता त्याला गॅसवरती 10 मिनिटासाठी लो फ्लेमवरती प्रीहीट होण्यासाठी आपण ठेवून दिलेला आहे. आता इथं आपला रवा सुद्धा छान असा फुलला आहे, थोडासा घट्ट झाला आहे. तर आपण त्याच्यामध्ये आणखी दूध ऍड करणार आहोत. तर त्याला जरा वेळ साईडला ठेवूया. इथे अगोदर मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा कप साखर टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यासोबतच इथं 2 टेबलस्पून गव्हाचं पीठ घेतलं आहे मी. गव्हाच्या पिठानं काय होतं, cake ला छान असं टेक्स्चर येतं, त्यामुळे आपल्याला इथं गव्हाचं पीठ टाकायचं आहे. याच्यामध्येच 2 वेलदोडे मी इथं तोडून टाकत आहे. वरचं कवर नाही टाकायचं, फक्त आतल्या बिया याच्यामध्ये टाकून मिक्सरमधून छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे याला. नंतर हे रव्याचं बॅटर याच्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे, म्हणजेच टाकून घ्यायचं आहे. हे रव्याचं बॅटर टाकल्यानंतर एकदा मिक्सरमधून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे असंच, आणि नंतर मग आपल्याला याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर आपण अगोदर साई वापरली आहे याच्यामध्ये, त्यामुळे आपल्याला इथं फक्त तेल जे आहे ते 1च टेबलस्पून आपण वापरणार आहोत, म्हणजेच मोठ्या चमच्यानं 1 चमचा टाकला आहे मी. आणि सोबत इथं 1/4 कप आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. आता इथे दूध टाकताना नॉर्मल टेम्परेचरचं दूध टाकून घ्यायचं आहे इथं. याला आता मिक्सरमधून एकदा फिरवून सुद्धा मी घेतलेलं आहे. आता हे सगळं बॅटर जे आहे ते आपल्याला ह्या बाउलमध्ये इथं काढून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकून घ्यायची आहे. तर इथं मी पाऊण टीस्पून बेकिंग पावडर टाकत आहे. जो 1 टीस्पून असतो त्या टीस्पूनने आपल्याला इथं एका टीस्पूनला थोडासा कमी टाकायचा आहे, कारण आपण पाऊण कपच इथं रवा घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी 3/4 टीस्पून आपल्याला इथं बेकिंग पावडर टाकून घ्यायची आहे. आता बेकिंग सोडा टाकून घ्यायचा. तर 1/4 टीस्पून बेकिंग सोडा टाकला आहे मी इथं आणि सोबतच 1/4 टीस्पून व्हॅनिला इसेन्स टाकून घेतला आहे. याने खूप छान फ्लेवर येतो. अगोदर आपण इलायची वापरली आहे तरीसुद्धा व्हॅनिला इसेन्स टाकला आहे, कारण व्हॅनिला इसेन्स टाकल्याशिवाय cake खाल्ल्यासारखं वाटत नाही किंवा केकचा फ्लेवर येत नाही छान असा, म्हणून मी इथं व्हॅनिला इसेन्स टाकला आहे. याच्यावरती मी इथं 2 टेबलस्पून दूध टाकलं आहे. हा जो सोडा टाकला आहे, बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर, हे छान असं पटकन फुलावं म्हणून मी इथं थोडंसं दूध टाकलं आहे, 2 टेबलस्पून एवढं, आणि ते आपल्याला लागणार सुद्धा होतं बॅटरसाठी. तर हे बॅटर आता एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. एकदम असं फ्लफी जाळीदार असं हे बॅटर तयार झालं आहे. मिक्स करताना हलक्या हाताने मिक्स करायचं. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकल्यानंतर छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला जो आपला cake टीन आपण तयार करून ठेवलेला आहे, म्हणजे छोटं पातेलं, त्याच्यामध्ये हे बॅटर सगळं टाकून घ्यायचं आहे. हे साईडचे जे पेपर टाकले ना मी, बटर पेपर, ते थोडंसं माझ्याकडून व्यवस्थित असे लागल्या जात नव्हते, त्यामुळे थोडंसं व्यवस्थित cake दिसत नव्हता. तर ठीक आहे, लावायची गरज नव्हती, पण मी लावले होते, म्हटलं साईडला cake चिटकू नये म्हणून मी इथं लावलं होतं. काही लावलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम येत नाही. आता आपल्याला जे आपण भांडं तयार करून ठेवलं आहे, गरम प्रीहीट होण्यासाठी ठेवलं होतं, तर त्या भांड्याला जवळपास 10 ते 12 मिनिट झालेले आहेत प्रीहीट करायला ठेवलेलं. तर आता आपल्याला याच्यामध्ये अगदी व्यवस्थित असं ठेवायचं आहे, कारण पातेलं खूप गरम आहे साईडचं, आणि त्याच्यामध्ये हे छोटंसं पातेलं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच आहे. आपल्याला या केकला 30 मिनिटानंतर एकदा चेक करायचं आहे आणि 30 मिनिटानंतर चेक केल्यानंतर पाहू शकता तुम्ही कसा cake आहे. जर तुम्हाला वाटलं आणखी कच्चा आहे किंवा बनलेला नाही, त्याच्यामध्ये चाकू वगैरे इन्सर्ट करून पाहायचा, चेक करायचा. जर वाटलं त्याच्यामध्ये पीठ आहे आणखी खाली, तर तुम्ही त्याला पुन्हा आणखी एक 10 ते 15 मिनिट बेक करू शकता. तर मला जवळपास 45 मिनिट ते 50 मिनिट लागलेले आहेत बेक होण्यासाठी या केकला, कारण गॅसवरती असतं प्रत्येकाच्या गॅस कसा फ्लेम कशी आहे, मोठी किंवा छोटी. तर इथं मी लो फ्लेमवरती याला 45 ते 50 मिनिट बेक करून घेतलं. नंतर त्याला एक 10 मिनिट तसंच ठेवलं आणि नंतर थोडासा थंड झाल्यावर मग cake बाहेर काढलेला आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता आपला cake किती छान असा फुललेला आहे आणि एकदम मस्त असा जाळीदार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी खालच्या साईडनं सुद्धा जाळी पडलेली आहे. अगदी स्पॉन्जी आणि जाळीदार असा आपला हा cake तयार होतो घरच्या घरी. आता ह्या केकला कट करण्याकरता अशी सुरी वापरायची, म्हणजे असा चाकू वापरायचा आहे, ज्याला असे पुढून समोरून दात असतात, त्या चाकूने आपल्याला cake जो आहे तो कट करायचा आहे. तर पहा किती मस्त असं जाळीदार आणि स्पॉन्जी cake तयार झाला आहे. असा cake तुम्ही बनवून मुलांसाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता. कधी जेव्हा असं गोड खाऊ वाटलं किंवा टिफिनसाठी असे 2 पीस दिले तरी मुलं खूप खुश होतात. असं नक्की बनवून पहा, हेल्दी आहे घरच्या घरी. आणि तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. बाय.